नाही. बाकी राजकारणांच्यामध्ये हेतू राजकारण प्लस राजकारण असा असेल, माझा तसा नाही, राजकारण प्लस समाजकारण असल्यामुळं नक्कीच मी त्यांना तोडीस तोड देऊ शकेन.
प्रभाव पडेल?
मुळात तर मी राजकारणात उतरतोय, पण राजकारणासाठी उतरत नाही, मी समाजकारणासाठी उतरतोय. कदाचित तुम्हाला हा असा नवखा वाटणारा पण एक वेगळा कॅन्डिडेट पहिल्यांदाच मिळत असेल. तुम्ही आमचं विजन काय आहे हे पूर्णतः जाणून घ्या. नक्कीच तुम्हाला गॅरंटी आहे की आमचं विजन पटेल आणि रस्ते आणि गटारीच्या पलीकडचं जाऊन राजकारण तुम्हाला आमच्याकडून केलेलं दिसेल.
पाठीमागचे लोकप्रतिनिधी निवडताना देखील बघितले आणि मला खात्री आहे की 100% माझ्या चंदगड तालुक्यातले लोक, आजऱ्याचे लोक, गडहिंग्लजचे लोक नक्की ह्या नावाचा विचार का करणार, कारण त्यांच्याजवळ आहे ती कॅपेबिलिटी आहे.
चंदगड विधानसभेत एक आज नवीन ट्विस्ट आले आहे. चंदगड विधानसभेतील तालुक्यातील हजारो जणांची रोटीरोजी चालवणारी ज्यांची ओळख आहे ते म्हणजे दौलत कारखाना आणि हाच कारखाना चालवणारे मनसिंग खोराटे यांनी आज विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे घोषित केले. यामुळे विधानसभेत इच्छुक उमेदवारांचे नक्कीच धाबे दणाणले जाणार आहेत.
नमस्कार, सध्या आपण आहोत चंदगड येथील दौलत कारखाना येथे. दौलत अथर्व कारखान्याचे चेअरमॅन मानसिंग खोराटे यांनी सध्याच पत्रकार परिषद घेत राजकारणात विधानसभेच्या अनुषंगाने राजकारणामध्ये प्रवेश करणार असल्याचे संकेत दिलेले आहेत. तसेच विधानसभा निवडणूक देखील लढवणार असल्याचे संकेत दिलेले आहेत. ह्याच अनुषंगाने स्वतः आपल्यासोबत चेअरमॅन मानसिंग खोराटे साहेब आहेत. नमस्कार सर, आज जी तुम्ही पत्रकार परिषद घेऊन विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेले आहेत, नेमकं कोणत्या महत्त्वाच्या विषयावर म्हणजे तुम्ही सामाजिक क्षेत्रातून ह्या याच्यामध्ये प्रवेश करत आहात?
गेली 5 वर्ष मी दौलत कारखाना चालवतो आहे, अगदी सुरळीतपणे चाललेला आहे. आता त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा आम्ही 1-2 कारखाने आता घेतलेले आहेत. सर्व काही सुरळीत चालल्यानंतर एकदा एक सामान्य व्यक्तीला असं वाटतं की आता माझं सगळं व्यवस्थित झालेलं आहे, आता मी समाजासाठी सुद्धा काहीतरी देणं लागतो. त्या अनुषंगानं विचार करता प्लस दुसरी एक गोष्ट म्हणजे अशी की गेल्या 5 वर्षात मी बघितलं की साखर कारखाना म्हटलं तर राजकारणाची त्याला जोड असणं अतिशय गरजेचं आहे. त्यामध्ये मग साखर कारखान्यामध्ये काही वाढ करायची असेल, आपलं राजकीय मदत लागत असेल म्हणा, किंवा त्याला होणारे त्याच्यावर होणारे हल्ले म्हणा, कारखानदारीवर कुठल्याही प्रकारे अन्याय होणारे हल्ले किंवा ज्या काही कुरघोडी होत असतात, जर का ह्यांना तोंड द्यायचं असेल, ह्यांना जर का त्याप्रमाणे काउंटर करायचं असेल तर राजकारणात असणं अतिशय गरजेचं असेल असं मला गेली 2-3 वर्ष वाटत होतं.
सर, तुम्ही एक विधानसभेमध्ये समजा तुम्हाला चंदगड विधानसभा मतदारसंघातून नागरिकांनी तुम्हाला आमदार बनवण्याची संधी दिली तर तुम्ही रस्ते गटारे सोडून अशा कोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर तुम्ही प्राधान्य देणार आहात?
तुम्ही बघितलं असेल आजपर्यंत कधीही राजकीय मुलाखती किंवा काय झाले तर ते रस्ते आणि गटारीपुरत्याच मर्यादित असतात. मी तर त्या रस्ते आणि गटारीच्याही पुढं जाऊन, म्हणजे ते तर ऑटोमॅटिकली होतं, कुठलंही सरकार होऊ देत रस्ते आणि गटारी होतातच, त्याच्याही पलीकडं बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या एक्सप्लोअर केल्या गेलेल्या नाहीत. उदाहरणार्थ नोकरी म्हणा, आम्ही ऑलरेडी आज आम्ही राजकारणात नसतेवेळीसुद्धा मागच्या वर्षी एक रोजगार मेळावा घेऊन 1004 लोकांना नोकरी लावली होती. त्याच्या पलीकडे जाऊन उद्योजकता म्हणा, आता आपला तसा भाग बघितला तर आजरा, गडहिंग्लज, चंदगड याच्यामध्ये स्कोप खूप आहे, पण तशी उद्योजकता आलेली नाही. बाहेरचे पण उद्योजक आलेले नाहीत किंवा आपल्या इथं पण नवीन उद्योजक तयार झालेले नाहीत. तर माझा मूळ कल असा राहील की इथे उद्योजक तयार करायचे. अगदी 50,000 रुपयेपासून इन्व्हेस्ट करणारा असेल त्यापासून 5 कोटी इन्व्हेस्ट करणाऱ्यापर्यंत ज्याची तयारी असेल त्यासाठी एक उद्योजक मेळावासुद्धा आम्ही आताच भरवणार आहोत. त्याचा राजकीय ह्याच्याशी काहीच संबंध नाही आहे, तो ऑलरेडी आमचा प्लान होता, लवकरच तो आम्ही पूर्णत्वास नेणार आहोत. तर ती एक गोष्ट. त्याच्या व्यतिरिक्त मी आता ऑलरेडी बिझनेसमध्ये असल्यामुळे माझे बरेचसे वर राजकीय सॉरी उद्योजकांचे संबंध आहेत, तर त्यांनासुद्धा मी मोठे मोठे उद्योग इथं टाकायला प्रवृत्त करेन, जेणेकरून कुठंतरी जाऊन कुठंतरी एक 5,000 10,000 कोटीचा एखादा प्रकल्प आला तर 4-5 हजार लोकांना नोकरी पण लागू शकेल. तर इथून पुढं माझा भर ह्याच्यावर राहील की 1001 मुलांना दरवर्षी नोकरी रोजगार मेळाव्यातून आणि उद्योजकता रूपातून एक 101 उद्योजक दरवर्षी तयार करणं आणि त्या 100 उद्योजकाच्या माध्यमातून 1001 आणखीन ॲडिशनल नोकऱ्या भागामध्ये देणं, हा माझा मेन भर राहील.
सर, चंदगड विधानसभेची सध्याची राजकीय परिस्थिती बघता अनेक मोठे मोठे राजकीय गट आमदारकीसाठी इच्छुक आहेत. मग ह्या सर्व याच्यामध्ये तुम्ही एक आपल्या स्वतःचा एक मतदात्यांवर कशा प्रकारे प्रभाव पडेल?
मुळात तर मी राजकारणात उतरतोय, पण राजकारणासाठी उतरत नाही, मी समाजकारणासाठी उतरतोय. कारण राजकारणात उतरणं आणि त्याच्यापासून काही मोबदला मिळवणं हे ते हा माझा मूळ हेतूच नाही. जे आहे आतापर्यंत माझ्याकडे ते इनफ आहे, मोर दॅन इनफ आहे, देवानं पुष्कळ दिलेलं. आता मला समाजाला काहीतरी द्यायचं आहे, पण समाजकारण करण्यासाठी सुद्धा राजकारणाची जर का जोड असेल तर त्याच्यामधून पुष्कळ काही मोठ्या स्वरूपात समाजकारण होऊ शकतं. तर त्याच्यामागं माझा मूळ हेतू हा समाजकारण आहे. बाकी राजकारणांच्यामध्ये हेतू हा राजकारण प्लस राजकारण असा असेल, माझा तसा नाही, राजकारण प्लस समाजकारण असल्यामुळं नक्कीच मी त्यांना तोडीस तोड देऊ शकेन.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून चंदगड विधानसभेत मतदारसंघातील सर्व मतदात्यांना काय आवाहन कराल?
कदाचित तुम्हाला हा असा नवखा वाटणारा पण एक वेगळा कॅन्डिडेट पहिल्यांदाच मिळत असेल. तुम्ही आमचं विजन काय आहे हे पूर्णतः जाणून घ्या. नक्कीच तुम्हाला गॅरंटी आहे की आमचं विजन पटेल आणि रस्ते आणि गटारीच्या पलीकडचं जाऊन राजकारण तुम्हाला आमच्याकडून केलेलं दिसेल, समाजकारण आमच्याकडून केलेलं दिसेल. 100% खात्री देतो मी, जर का तुम्ही मला निवडून दिलात तर 5 वर्षानंतर कदाचित तुम्हीच मला उभा राहायला प्रवृत्त कराल, एवढं असं काम मी तुम्हाला करून दाखवेन.
मळवीकर सर नमस्कार. मगाशी खोराटे साहेबांनी बोललेलं आहे की मला एक नाही 100 मळवीकर उभे करायचे आहेत तालुक्यात. म्हणजे तुम्ही आज सध्या खंबीरपणे खोराटे साहेबांच्या पाठीशी उभे आहेत, मग काय आवाहन कराल जे मानसिंग खोराटेंच्या पाठिंब्या संदर्भात?
नाही, एक गोष्ट आहे की मळवीकर जेव्हा एकटा उभा राहतो याचा अर्थ की त्याच्या पाठीमागे अनेक लोक आहेत. आजपत्र गेली 15 ते 17 वर्ष मी इथं काम करत असताना प्रत्येक वेळी चंदगड तालुक्यातल्या लोकांनी भरभरून आम्हाला काही दिलेलं आहे. भलेही आम्ही त्या किंग म्हणून खुर्चीवरती बसलो तर किंग मेकरच्या भूमिकेमध्ये ज्या ज्या वेळेला मी जनतेला आव्हान केलं आहे, मग ते आंदोलन राहू देत, सामाजिक कार्य राहू देत, कुठेही काही राहू देत, त्या त्यावेळेला लोकांनी सपोर्ट केला. आणि मला 100% खात्री आहे की ज्या ज्या वेळेला लोकांच्यावरती अन्याय होते, जेव्हा ते माझ्याकडे येतात त्यावेळेला आम्ही मनापासून जेव्हा जातोय तेव्हा लोक ही मनापासून आम्हाला स्वीकारतात. हे उदाहरण मी माझ्या गावच्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणून बघितले, जिल्हा परिषद सदस्य म्हणून बघितले, इथून पाठीमागचे लोकप्रतिनिधी निवडताना देखील बघितले. आणि मला खात्री आहे की 100% माझ्या चंदगड तालुक्यातले लोक, आजऱ्याचे लोक, गडहिंग्लजचे लोक नक्की ह्या नावाचा विचार का करणार, कारण त्यांच्याजवळ आहे ती कॅपेबिलिटी आहे, त्यांच्याजवळ खूप काही म्हणजे बघा तुम्ही तरुणांच्यापासून, नोकऱ्यांच्यापासून, समाजकार्यापासून प्रत्येक गोष्ट त्यांनी मांडलेली आहे आणि करून दाखवलेली आहे. कारण जेव्हा दौलत कारखाना बंद होता त्यावेळेला मी स्वतः आम्ही 7 ते 8 वर्ष झगडत होतो, मोठमोठ्या पार्ट्यांना आणलं, कुणाचीही ती ताकद झाली नाही. जेव्हा दौलत साखर कारखाना कर्जातला एखादी व्यक्ती जेव्हा आज मोठ्या शिखरावरती नेऊन उभा करू शकतोय, त्या व्यक्तीच्या हातून किती कामं होऊ शकतील मला 100% खात्री आहे. आणि दुसरी गोष्ट, मी जवळून त्यांचे जे बघितलेले जे संबंध आहेत राजकीय, जे राज्य लेवलचे, ते संबंधांचा नक्कीच माझ्या तालुक्यासाठी उपयोग होईल, आजरा गडहिंग्लजसाठी उपयोग होईल. आणि याची मला खात्री असल्यामुळे मी निर्णय हा माझ्यासाठी नसेल तर हा जनतेसाठी निर्णय घेतोय की हाच योग्य चेहरा आहे आणि ह्या योग्य चेहऱ्याच्याच पाठीमागे सगळी जनता उभी राहील याचा मला विश्वास आहे.
धन्यवाद.